मालेगाव दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय, मालेगाव, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती महोदयाजी, राष्ट्रपती भवन, नवी दिल्ली यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की लेह लद्दाखमध्ये स्वतंत्र संवैधानिक अधिकार मिळवण्यासाठी पाच वर्षापासून चालू असलेले जनांदोलनाचे नेतृत्व प्रतिनिधी आणि केंद्र सरकार यांच्यात चर्चा व्हावी आणि त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला जम्मू काश्मीरचं विभाजन करून लेह लद्दाख हा केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला होता. तेव्हापासून तिथले लोक स्वशासन, पर्यावरण व्यवस्थापन, रोजगार, मध्यस्थानी लोकांचे प्रतिनिधित्व आणि संविधानिक व्यवस्थामध्ये भागीदारी सारख्या विषयांना घेऊन स्वतःला उपेक्षित समजत होता. त्यामुळे संवैधानिक हक्क अधिकारसाठी दोन हजार एकवीस पासून शांत संवैधानिक मार्गाने आंदोलन करत होते. परंतु केंद्र सरकारकडून सकारात्मक उत्तर न मिळाल्याने त्यांच्या मागणीसाठी आंदोलनकारी दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषणावर बसले होते. त्यांच्या समर्थनासाठी हजारो लोक उपोषणाच्या ठिकाणी येऊन सहभाग घेत होते. दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संपूर्ण प्रदेशमध्ये मोठ्या संख्येत युवा लेह लद्दाखमध्ये एकत्र झाले होते. सरकारने प्रॉपर व्यवस्था करण्याचे प्रयत्न केले नाही आणि जन आक्रोश शांत करण्याचा प्रयत्न केला नाही. दुर्भाग्यवश सेनेच्या कारवाईत चार जण मरण पावले तर पन्नास पेक्षा जास्त लोक जखमी झाले. या हिंसाचारामुळे व्यथित झालेल्या अहिंसक निदर्शकांनी त्यांचे उपोषण संपवले आणि शांततेचे आवाहन केले. तथापि सरकारने कारवाई केली आणि अहिंसक निदर्शनाच्या नेत्या सोनम वांगचुक यांना, ज्यांनी आपल्या देशाच्या सीमावर्ती सैन्याच्या, विद्यार्थी, युवकांच्या, हिमालयीन प्रदेशातील लोकांच्या, पर्यावरण संरक्षणाच्या आणि राष्ट्राच्या अभिमानाच्या सुरक्षेत सातत्याने महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे आणि ज्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आहे, त्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत ताब्यात घेतले. यामुळे संपूर्ण देशातील बुद्धिजीवी वर्गाला, विशेषतः लोकशाही व्यवस्थेवर विश्वास ठेवणाऱ्यांना खूप धक्का बसला आहे. आणि तुमच्या संरक्षणाखाली असलेल्या देशातील संपूर्ण आदिवासी समुदायाला तुम्ही सोनम वांगचुक आणि त्यांच्या साथीदारांना मुक्त करून, लेह लडाखमध्ये शांतता प्रस्थापित करून आणि लेह लडाखमध्ये लोकशाही व्यवस्था मजबूत करण्यासाठी निदर्शक आणि सरकारमधील संवाद सुलभ करून तोडगा काढण्यासाठी काम करावे अशी इच्छा आहे. आम्हाला विश्वास आहे की तुमचा पुढाकार निसर्ग आणि मानवी प्रतिष्ठेचे रक्षण करण्याच्या आमच्या सरकारच्या वचनबद्धतेची विश्वासार्हता वाढवेल.
चालते.
आज दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी अप्पर जिल्हा अधिकारी मालेगाव इथं पत्रव्यवहार देण्यात आलेला आहे. आदिवासी एकता परिषद मार्फत सोन सायंटिस्ट सोनमभाई यांना लद्दाखचे दंगलमध्ये अटक करण्यात आली आहे आणि त्यांना जोधपूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेले आहे. सगळे आम्ही आदिवासी एकता परिषदचे मार्फत सगळे देशभरात आज आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि माननीय द्रौपदी मुर्मू ताई साहेबांना पण पत्रव्यवहार केलेला आहे की आमचा सोनम भाई सायंटिस्टला तात्काळ त्यांना जेलातून बाहेर काढण्यात यावा, नाही तर आमचा आदिवासी समाज हा अ, सांगता येत नाही पुढं काही ऍक्शन घेऊ शकतो. जय आदिवासी, जय एकलव्य.